पुण्यामध्ये आदिशक्तीची अनेक मंदिर आहेत, त्यातलंच आपलं एक वेगळेपण जपणारं मंदिर आहे ते म्हणजे चतुर्शृंगीचं मंदिर. सेनापती बापट रोडवर असलेलं हे मंदिर पुण्यामधल्या देवीच्या महत्त्वाच्या मंदिरांपैकी एक आहे आणि पुण्यामधल्या चार शिखरांवरचं हे चतुर्शृंगी मंदिर साडेतीनशे वर्षांपेक्षा अधिक जुनं आहे. आज या मंदिरामध्ये पहाटेपासून घटस्थापनेची पूजा होऊन या ठिकाणी भाविकांची लगबग सुद्धा सुरू झालेली आहे. आणि आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे या ठिकाणी सध्या थेट आपल्याबरोबर जोडले जात आहेत चतुर्शृंगी मंदिरामधून. आपण जाणून घेऊया निलेशकडून कसा सगळा भाविकांमध्ये उत्साह दिसतोय. निलेश, पारंपरिक पद्धतीने नेहमीसारखी देवीची पूजा, घटस्थापना हे सगळे कार्यक्रम आता विधिवत होतात, मात्र काय भाविकांमध्ये सगळा उत्साह दिसतोय? किती मोठ्या प्रमाणात आज पहिल्याच दिवशी महिला भाविकांची गर्दी दिसते?
नक्कीच अनुपमा, खरं तर स्त्री शक्तीचा जागर आणि जागर करणारा जो सण आहे नवरात्र उत्सव तो आजपासून सुरू झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे हे नवरात्र जे आहे ते हे दहा दिवसांचं नवरात्र असणार आहे. यंदा तिथीच्या क्षय वृत्तीमुळे यंदाचं नवरात्र जे आहे ते दहा दिवसांचं म्हणता येईल आणि त्रिशक्तीचा जागर करणारा हा सण आजपासून सुरू झालेला आहे असं म्हणता येईल. खरं तर पुण्यातील चतुर्शृंगी जे मंदिर आहे या मंदिरामध्ये आता घटस्थापना आहे, घटस्थापनेची जी पूजा आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळतात. पुण्य वाचन जे आहे घटस्थापनेच्या आधी जे पुण्य वाचन केलं जातं ती विधी आहे ती या ठिकाणी सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर हे मंदिर आहे हे साडेतीन वर्ष साडेतीनशे वर्ष पूर्वी मंदिर आहे आणि या मंदिराला एक वेगळा असा इतिहास आहे. पुण्याच्या मध्यवर्ती असलेलं हे मंदिर आहे आणि चार शिखरांवर असलेलं हे मंदिर म्हणून तिला आता चतुर्शृंगी असं नाव दिलं जात आहे. आणि त्या ठिकाणी आपण पाहतोय की मंदिराची पूजा जी आहे ती सुरू केलेली आहे आणि आपण थेट जर बघितलं तर चतुर्शृंगी देवीची ही महत्त्वाची आणि मुख्य पाषाण मूर्ती आहे ते आपण या ठिकाणी पाहतोय आणि त्या मूर्तीला आता या ठिकाणी आता घटस्थापना झाली की साज चढवला जाईल, सोन्याचा मुकुट या ठिकाणी तिला चढवण्यात येईल आणि ती पूजा जी आहे ती या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या चतुर्शृंगी मंदिराच्या पूजेचं एक वै वैशिष्ट्य आहे आणि ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ. आज मंदिरामध्ये आपण कुठल्या प्रकारे पूजा केली जाते, मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे?
आज सकाळी साडेआठ वाजता घटस्थापनेचा घटस्थापना झाली. त्याच्यानंतर आता देवीचा अभिषेक आणि पूजा होऊन दहा वाजता आरतीचा आरती होईल देवीची.
आपण बघितलं तर उत्साह आपण या ठिकाणी कमी झालेला नाही. पहाटेपासूनच या ठिकाणी पुणेकर जे आहेत ते या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे पुण्याच्या मध्यवर्ती भागामधलं हे सेनापापट परिसरातलं हे मंदिर आहे. पुण्याच्या परिसरामध्ये ज्या चार टेकड्या आहेत त्या टेकड्यांपैकी एका टेकडीवर हे मंदिर बसलेलं आहे. पेशवेकालीन हे मंदिर आहे, स्वयंभू मंदिर असल्यामुळे हिला एक वेगळी स्थान या ठिकाणी दिलं जातं. आता या ठिकाणी आपण पाहतोय की मंदिराच्या या ठिकाणी घटस्थापनेची पूजा जी आहे ती पूर्णपणे झालेली आहे आणि या ठिकाणी आता पुण्यवाचन जी पूजा आहे ती या ठिकाणी सुरू आहे.
अगदी निलेश, घटस्थापना तर आता झालेली आहे, त्यामुळे आजपासून आता पुढचे दहाही दिवस अशा प्रकारे भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळेल आणि पुण्यामध्ये जी देवीची काही महत्त्वाची मंदिर आहेत त्यामध्ये एक महत्त्वाचं असं खरं तर स्थान चतुर्शृंगीच्या या मंदिराला आहे.
मात्र आता नऊ दिवस.
निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि निश्चितच पुण्यातून वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातली माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.